कौठेकमळेश्वर ग्रामपंचायतीत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सरपंच वालुबाई विठ्ठल वराडे धात्रक यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी गावचे माजी सरपंच नवनाथ भाऊ जोधळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे, उत्तम जोधळे, मार्गदर्शक बाळासाहेब नाना भडांगे, तंटामुक्ती अध्यक्ष किसनराव थोरात, सदस्य विष्णू पवार, तानाजी दादा यादव, अजित जोधळे, सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. या प्रसंगी सरपंच वालुबाई वराडे धात्रक म्हणाल्या की आज आपण सर्वजण एकत्र आलोत आपल्या महान स्वातंत्र्य दिनानिमित्त. देशभक्ती म्हणजे काय, तर आपल्या मातृभूमीसाठी निस्वार्थ प्रेम आणि तिच्या सन्मानासाठी जगणं, मरत राहणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी प्राणपणानं संघर्ष केला. राणी लक्ष्मीबाई यांनी गुलामगिरी कधी स्वीकारली नाही. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत फाशी स्वीकारली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" ही घोषणा देऊन लाखोंना प्रेरणा दिली. हीच खरी देशभक्ती, मातृभूमीसाठी समर्पण. पण आज देशभक्ती फक्त रणांगणापुरती मर्यादित नाही. आजही आपले सैनिक सीमेवर उभं राहून देशाचं रक्षण करतायत, अतिरेक्यांशी लढतायत. शास्त्रज्ञ चांद्रयान 3 सारखी यशस्वी कामगिरी करून जगात भारताचा झेंडा उंचावतायत. आपल्या शेतकरी बंधू भगिनी दिवस रात्र अन्नधान्य पिकवून आपली भूक भागवतायत. आज आपण या सर्व देशभक्तांना स्मरून त्यांचं ऋण मान्य करतो. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी सर्व आपण तिरंग्यापुढे प्रतिज्ञा करूया की मी प्रामाणिक राहीन, देशाच्या प्रगतीसाठी मनापासून कार्य करीन आणि आपल्या भारत मातेचा मान जगभर उंचावेल. स्वातंत्र्य दिनानिमित्त कवठे कमळेश्वर इथं सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांच्या पुढाकारातून सार्वजनिक ठिकाणी मंदिरासमोर बसण्यासाठी बाकडे उपलब्ध करून देण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामस्थांना मोठी सुविधा होणार आहे. उपस्थितांनी गणेश वराडे यांचे मनपूर्वक आभार मानले.